या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून पडत असलेल्या संततधार पावसामुळे सामान्य जनजीवन विस्कळीत झालं असतानाच आता या पावसाचा मोठा फटका महत्त्वाच्या रस्ते वाहतुकीलाही बसला आहे. मिऱ्या नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील उद्यमनगर ते पटवणे दरम्यान बिबटीच्या पर्या या ठिकाणी रस्त्याचा मोठा भाग खचल्यानं मोठा अपघात टळला असून वाहतुकीसाठी हा मार्ग तातडीनं बंद करण्यात आला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून पडत असलेल्या संततधार पावसामुळे सामान्य जनजीवन विस्कळीत झालं असतानाच आता या पावसाचा मोठा फटका महत्त्वाच्या रस्ते वाहतुकीलाही बसला आहे. मिऱ्या नागपूर राष्ट्रीय महामार्गावर उद्यमनगर ते पटवणे दरम्यान असणाऱ्या बिबटीचा पर्या इथं रस्ता खचला आहे. या खचलेल्या रस्त्याचा भाग खोल असून सुमारे पंधरा ते वीस फूट अंतराचा भाग ढासळला आहे. रस्त्याच्या तळाशी पाणी साचल्यामुळे भूमिगत मातीचा भराव वाहून गेला आणि त्यामुळे हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. सुदैवानं घटनेच्या वेळी कोणतेही वाहन या ठिकाणी नसल्यानं जीवितहानी टळली. सध्या या मार्गावरून जाणारी सर्व वाहतूक तात्पुरती बंद करण्यात आली आहे. अनेक प्रवासी आणि मालवाहतूक वाहने अडकून पडली असून प्रशासनाकडून पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. रत्नागिरी जिल्हा प्रशासनानं तातडीची बैठक बोलावून या घटनेचा आढावा घेतला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांना संयुक्त कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या मार्गाचा दररोज हजारो नागरिक वापर करत असतात. अशावेळी अपुऱ्या नियोजनामुळे आणि निकृष्ट कामामुळे रस्ता खचल्यानं लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच अशा घटनांमुळे आगामी दिवसात अजून किती समस्या उद्भवतील याची चिंता नागरिक व्यक्त करत आहेत.